करायला आहे ना अतिशय सोपे असे फक्त आहे ना आपण बटाट्याचे पापड पाहणार आहोत. फक्त इथे आपण बटाटा वापरणार आहोत, त्या पलीकडे काहीही नाही. इतके सोपे हे पापड. तसं बघितलं आहे ना सर्व पापडाची चव आहे ना एकसारखीच लागते बरं का बटाट्याच्या. फक्त करायची पद्धत जी असते ना ती वेगवेगळी असते. मागच्या वर्षी आपण जे आहे ना ते बटाट्याचे पळी पापड ही रेसिपी शेअर केलेली होती. कच्चे बटाटे वापरून आपण बटाट्याचे पळी पापड केलेले होते. आता हे जे पापड म्हटले ना इतके खुसखुशीत लागतात ना खायला आणि करायला तर अतिशय सोपे. त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा. तेलात टाकल्यानंतर जास्त फुलत नाही बरं का हे, कोणतेही बटाट्याचे पापड असो जास्त फुलत नाही, पण खाण्यास म्हटले ना इतके चविष्ट लागतात. बटाट्याचे कोणतेही पदार्थ खूप जास्त चविष्ट लागतात. आणि आता हे पापड पहा इतके कुरकुरीत झालेले आहे ना, मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहेत हे पापड. तर पहा इतके कुरकुरीत झालेले आहे. चला मग पटकन आता वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. हे पापड बनवण्यासाठी अर्धा किलो बटाटे मी असे 2 काप करून उकडून घेतलेले आहे. तर मस्त गार होईपर्यंत आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहे. 2 काप यासाठी केले जेणेकरून आपला जो बटाटा आहे ना तो लवकर उकडला जावा. आता आहे ना आपण बटाटा आहे ना थोडा गार करून घेतलेला आहे किंवा यामध्ये तुम्ही थंड पाणी देखील घालून काढून घेऊ शकता. तर पहा आता आपण बटाटे आहे ना त्याची सालं आपण काढून घेऊयात. आता सर्व बटाट्याची साले मी काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे पहा, आपल्याला आहे ना किसणी घ्यायची आहे. कोणतीही किसणी तुम्ही घेऊ शकता इथे, पण शक्यतो जर बारीक असेल ना तर ह्याचा चांगला उपयोग होईल. आपल्याला आहे ना हे बटाटे किसून घ्यायचे. आता वरचा जो भाग आहे ना किसणीमधला, तर खालच्या भागाने न किसता आपण आहे ना वरच्या भागाने बटाटे किसून घेणार आहोत, कारण बारीक साईजच्या किसणीने किसल्यामुळे अगदी आपल्याला बटाट्याचा लगदा असा तयार होतो. त्यामुळे आपण बारीक किसणीचा इथे वापर करणार आहोत. खाली तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असा आपल्या हा बटाट्याचा किस पडतो आहे. अशा प्रकारेच आपण आहे ना सर्व बटाटे किसून घेऊयात. आता आहे ना सर्व बटाटे आपण अशा प्रकारेच किसून घेतलेले आहे. वरती जर थोडेसे जाड वगैरे राहिले ना ते काढून टाकायचे, ह्यामध्ये बिलकुल घालायचे नाही आपल्याला, अजिबात आपल्याला ह्यामध्ये गाठी गुठळ्या नको आहेत. तर पहा आता सर्व बटाटे किसून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला ह्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर किंवा जिरे देखील यामध्ये घालू शकता, पण मी प्लेनच ठेवणार आहे, फक्त यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता आहे ना आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि हाताने ना आपल्याला हे ना अगदी मस्त असं ना 5 मिनिटं तरी याचं असं छान दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यात जर एखादी अर्धी गाठी गुठाई राहिली असेल ना तर ती मोडून जाईल आणि अगदी प्लेन असं आपल्याला पीठ इथे मिळेल, कारण आपल्याला तसंच पीठ इथे हवं आहे. आणि आपण हे 5 मिनिटं मळल्यामुळं ना अगदी फ्लफी असं आपल्याला हे पीठ मिळतं आणि पापड बनवण्यासाठी आपल्याला असंच पीठ हवं आहे. तर इतकी सोपी पद्धत ही ना तुम्ही पाहिलीच नसेल कुठे, नक्की ही पद्धत तुम्ही वापरून पहा. बटाटे पापड बनवण्याची खूप सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे आज. यासाठी तुम्हाला ना साहित्य जास्त लागणार ना, बिना झंझट हे तुम्ही बटाट्याचे पापड बनवू शकता. हे पापड बनवण्यासाठी एकही थेंब पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता आपलं जे पीठ आहे ना, म्हणजे जे बटाट्याचं मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी फ्लफी असं झालेलं आहे. तर अशीच आपल्याला हे पीठ पाहिजे आहे. पहा मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे पापड बनवण्यासाठी आपल्याला पीठ पाहिजे आहे. पापड बनवण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे, पण अजून एखादा मिनिट आपण छान असंच मळून घेऊया पीठ, तर जेणेकरून अजून ते फ्लफी होईल. आणि गाठी गुठळ्या असेल तर तुम्ही हाताने देखील त्या फोडू शकता ह्यामध्येच. आता ना लगेच आपण ह्याचे पापड बनवायला घेऊया. तर कोणतेही पोळपट किंवा अशी प्लेट जी आहे ना स्टीलची, ती तुम्ही वापरू शकता. 2 प्लास्टिकचे कागद घेतलेले आहे मी, तर दुधाची पिशवी आहे तेच मी कापून घेतलेले आहे. आणि त्याला आहे ना फक्त एकदा आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. कोणत्याही एका बाजूनी तुम्ही तेल ग्रीस करू शकता याला. वाळवणीचे पदार्थ करताना ना कमीत कमी तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. पण बटाटे कसं आहे आता चिकट असतात ना, त्यामुळे इथे आपल्याला ना एक एक थेंब तरी तेल वापरावंच लागेल. मध्ये आधी तरी कमीत कमी एक दोन एक दोन थेंब तेल वापरावंच लागेल जर बटाटा पापड ह्याला चिटकत असेल तर. पण अतिशय सोपी पद्धत आहे, कमीत कमी तेलाचा वापर करा एवढंच मी सांगते जर तुम्हाला वर्षभरासाठी हे पापड टिकवायचे असतील तर. आपल्याला आता आहे ना आपण जे पीठ मळलं ना त्यातून एखादा गोळा घ्यायचा आहे. जर बटाटा हाताला चिटकत असेल ना तुम्ही मधी मधी असा पाण्याचा वापर करून त्याची गोळी बनवून घेऊ शकता. तर पहा एक गोळा मी इथे घेतलेला आहे. तर आपल्याला एका कागदावर अशा प्रकारे गोळा ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा जो कागद आहे ना, जी तेल लावलेली बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवायची आणि पहा जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. हाताने ना आपण थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर अशी ना एकदम सपाट खालून जी असते ना ती प्लेट घ्यायची आणि त्याने ह्यावर दाबायचं. तर पहा अगदी मस्त असा इथे आपला पापड तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही पापड बनवण्याची. यासाठी पूरयंत्रच हवे असे काही नाहीये. तुम्हाला जर पापड जाड वाटलं तर तुम्ही हाताने देखील अशा प्रकारे पसरवू शकता पापड. आता इथे ना प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे मी. आता वरचा जो कागद आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा जो कागद आहे यावर उलटा करायचा आणि वरून थोडंसं आपलं हात फिरवायचा यावर, म्हणजे पापड छान प्रकारे खाली बसला जातो. तर पहा अगदी मस्त इथे आपला बटाट्याचा अगदी सोपा असा पापड तयार आहे. अशा प्रकारेच आपण सर्व पापड तयार करून घेणार आहोत. अजिबात वेळ लागत नाही हे पापड करण्यासाठी. आता आहे ना तुम्हाला इथे क्लिअर दिसेल, पहा अशा प्रकारे आपल्याला गोळी उचलून घ्यायची आहे. एक वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हाताला जर चिटकत असेल ना तुम्ही पाण्याचा वापर इथे करू शकता. तर पहा त्याप्रमाणेच असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि लगेच प्लेटनी दाबायचं. तर पहा अगदी मस्त असा आपला इथे पापड तयार आहे. थोडेसे माझ्या मते तर हे जाडच पापड करावे, कारण हे खायलाही मस्त लागतात आणि तुटायची शक्यता कमी असते यासाठी. ह्या प्रकारेच मी आता सर्व पापड बनवून घेते. तर पहा इथे मशीन साच्याची अजिबात गरज नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने हे पापड तयार होते आणि अजिबात कष्ट लागत नाही बरं का हे पापड करण्यासाठी. पाहू शकता अगदी गोलाकार मस्त आपले पापड तयार होत आहेत.
अशा पद्धतीनेच मी सर्व पापड करून घेते.
इथे पहा, आता मी सर्व पापड करून घेतलेले आहे. अर्धा किलो बटाट्यात या आकाराचे माझे ना 21 पापड तयार झालेले आहे. एक रात्र तरी मी हे फॅनच्या हवेखाली आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. म्हणजे आपला पापड जो आहे ना तो वर्षभरासाठी टिकेल. वरच्या साईडने वाळल्यानंतर तुम्हाला पापड पलटी देखील करून दाखवते मी. तर पहा, अजिबात पापड चिटकत नाहीये आणि आपले पापड जे आहे ना ते तुटत देखील नाहीये, चिरा पण त्याला जात नाहीये. पाहू शकता अगदी छान असे हे पापड तयार होता अगदी सोप्या पद्धतीने. एक रात्र फॅन खाली आणि 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही पापड पाहू शकता, अगदी मस्त असे तयार झालेले आहे. अजिबात चिरा गेलेला नाहीये पापडाला आणि मस्त अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पापड दाखवलेले आहे. आणि हे जे पापड आहे ना मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. जवळून देखील तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त प्लेन असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आणि आता आपण हे तळूयात, तुम्हाला दाखवते तळून देखील. हे पापड तळण्यासाठी आपल्याला ना मध्यम तेल गरम करून घ्यायचं ना आहे, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नाही तर पापड जळून जातात. तर पहा, इथे मध्यम तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक केलेला आहे आणि पापड सोडून तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा आपला पापड तयार झालेला आहे. आणखी काही पापड आहे ना तुम्हाला मी तळून दाखवते. पहा, हेही अगदी मस्त असे पापड आपले बटाट्याचे तयार झालेले आहे. खूप सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगितली आहे बटाट्याचे पापड करण्याची. कोणीही सहज बनवू शकेल असे हे पापड आहेत. ना यंत्राची गरज, ना पुरयंत्राची गरज, ना मशीनची गरज. अगदी सोप्या पद्धतीने हे कोणीही घरच्या घरी पापड तयार करू शकता. आता आहे ना तुम्हाला हे पापड मी तोडून देखील दाखवते. तर पहा, अगदी कुरकुरीत खुसखुशीत असे हे आपले पापड झालेले आहे. टेस्टही खूप छान याची लागते. आपल्या चॅनलवर ह्याच्या आधी मी 22 वाळवणाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवलेल्या आहे. चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी प्लेलिस्ट देते, तेथून देखील पाहू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.